शुभम नहार न्यू इयर स्कूल गोविंद नगर शाळेत इयत्ता दहावीत 94.60 अशा भरघोस टक्क्याने पास झाला आहे. शुभम नहार हा सर्वसामान्य कुटुंबातील गोविंदनगर गुरुदेव अपार्टमेंटमध्ये राहत असून आपल्या परिस्थितीचा आई वडिलांच्या मार्गदर्शनाखाली व शाळेतील गुरुजींच्या मार्गदर्शनामुळे लक्ष क्लासेसचे संचालिका कोलते यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली कुठल्याही प्रकारचा ताणतणाव न घेता रोजच्या अभ्यास करून आपले भरघोस असे हे यश संपादन केले आहे. अभ्यासातच नव्हे तर त्याला वाढदिवसाच्या त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले आहे. कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट सुद्धा त्यांनी मिळवलाय. तर त्याची लहान बहीण कीर्तीही खेळामध्ये राष्ट्रीय स्तरावरती सिल्वर कांस्य पदक, गोल्ड सिल्वर कांस्य पदक मिळवले आहे. दोघे बहीण भाऊ, वडील संजय नहार, आई माधवी नहार, मुलगा व मुलगी असा कधी भेदभाव न करता दोघांना समान वागणूक देऊन त्यांच्या विशेष आवडीनिवडीकडे लक्ष देऊन त्यांना संधी प्राप्त करून दिली. दोघांना या क्षेत्रामध्ये खेळात असेल, अभ्यासात असेल भरघोस यश संपादन केले आहे. याबाबत त्यांच्या समाजाकडून गुरुदेव अपार्टमेंटकडील सर्व परिवारामार्फत तसेच BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी व कविता गोसावी, आदित्य गोसावी व गोसावी परिवाराकडून ही शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. त्यांनी 500 पैकी 463 93.60 टक्केवारीमध्ये गणित या विषयात 99, सायन्समध्ये 93 व सोशल सायन्समध्ये 95 असे घवघवीत मार्क मिळवून यश संपादन केले आहे.
शाळेचं पूर्ण नाव सांग.
निवेरा इंग्लिश स्कूल,
कुठली
गोविंदनगर.
आणि तू आई वडिलांच्या संदर्भात तुझं काय मार्गदर्शन, आई वडिलांचं काय मार्गदर्शन मिळालं तुला?
आई वडिलांनी मला अभ्यासात साथ दिली. मला जर काही समजायचं नाही तर ते यूट्यूबवरनं काही व्हिडिओ शोधून किंवा मग कोणत्या त्यांच्या मित्राला विचारून मला समजवायचे. मी शुभम नहार, मी निवेरा इंग्लिश स्कूलमध्ये शिकतो. मी ट्युशन लावली होती अभ्यासासाठी. सकाळी शाळा, संध्याकाळी ट्युशन व्हायची. पूर्ण वर्षभर मी व्यवस्थित अभ्यास केला होता. आणि
शाळेने तुमची कशी तयारी करून घेतली होती?
शाळेने आम्हाला म्हणजे सगळं व्यवस्थित शिकवलं होतं. परत काय काय, कोणता टॉपिक कोणत्या मार्क किती मार्कासाठी कशावर भर द्यावा, कोणता टॉपिक जास्त अभ्यासावा, हे सगळं सांगितलं होतं.
तुला सर्वात जास्त मार्गदर्शन कोणत्या शिक्षकांचे मिळाले, त्यांचे नाव सांग.
आम्हाला मॅथ्समध्ये मला सर्वात जास्त मार्क भेटले. त्या शिक्षकांचे नाव वैशाली असे होते.
ते न्यू इयर स्कूलला?
हो, नेवेर स्कूल.
बरं, आता तुला किती टक्के मिळाले?
94.6.
आता पुढचं तुझं काय?
मला पुढं डेटा सायन्स करायचं आहे, डेटा सायन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
तू मुलांना काय सांगू शकतो की अभ्यास कसा केला पाहिजे, काय या संदर्भात काय सांगता येईल का तुला?
अभ्यास दहावीच्या पहिल्या दिवसापासून थोडा थोडा अभ्यास केला पाहिजे, म्हणजे बोर्डाच्या एक्झामच्या वेळेस खूप जड जात नाही अभ्यास. रोज थोडा थोडा अभ्यास केल्याने व्यवस्थित अभ्यास होतो.
तू रोज किती तास अभ्यास करत होता?
मी रोज 2 ते 3 तास अभ्यास करतो.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात.